सोलापूर शहर मध्य या विधानसभा मतदारसंघासाठी मुस्लिम समाजाने काँग्रेस पक्षाकडे आपला दावा सांगितलेला आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत संपूर्ण देशात मुस्लिम समाजाने काँग्रेस प्रणित इंडिया आघाडीला मतदान केले. त्यामुळे या यशात मुस्लिम समाजाचा वाटा मोठा असल्याचे आता मुस्लिम समाजातील नेते सांगत आहेत. शहर मध्य या मतदारसंघात मुस्लिम समाजाचे सुमारे नव्वद हजार ते एक लाख मते आहेत. यापूर्वी या मतदारसंघाचे सलग तीन वेळा काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांनी प्रतिनिधित्व केले आहे. दोन हजार नऊच्या निवडणुकीत मुस्लिम समाजाने प्रणिती शिंदे यांना भरभरून मतदान केले. त्यानंतर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मुस्लिम समाज बहुतांश एमआयएम या पक्षाकडे वळाला, परंतु या दोन्ही निवडणुकीत एमआयएम पक्षाला अडतीस हजाराच्या वर मतदान घेता आले नाही. आता या मतदारसंघात पक्षाचे शहराध्यक्ष फारुख शाब्दी हे आमदारकीसाठी प्रमुख दावेदार मानले जात आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये शाब्दी यांनी एकूण देशातील वातावरण पाहता आणि सोलापूर शहरातील मुस्लिम समाजाच्या भावना जाणून घेत कौम के आगे जाने का नहीं या भावनेने त्यांनी लोकसभेला उमेदवार दिला नाही. त्यांच्या या निर्णयाचे मुस्लिम समाजातून स्वागत करण्यात आले. जर एमआयएम पक्षाने उमेदवार दिला असता तर किमान तीस ते चाळीस हजार मते त्या उमेदवाराने घेतली असती आणि त्याचा फटका काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना निश्चित बसला असता. म्हणून यांना यंदा सुवर्ण संधी आहे. मुस्लिम समाजाने मागणी करताना या विधानसभा मतदारसंघात अजूनही सर्वांनी एकत्रित येऊन कोणत्या एका नेत्याचे नाव पुढे आणले नाही. शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षातील तौफिक शेख, काँग्रेस पक्षातील रियाज हुंडेकरी, अजित पवार राष्ट्रवादीतील जुबेर बागवान तसेच काँग्रेसचे शौकत पठाण, जुबेर कुरेशी, नजीब शेख यांची नावे चर्चेत असताना बी आर एस पक्षाकडून माजी नगरसेवक रियाज खरादी हे इच्छुक असल्याचे समजते. यामध्ये तौफिक शेख आणि रियाज हुंडेकरी हे दोघेही चांगले उमेदवार होऊ शकतात. त्यामुळे मुस्लिम समाजात धर्मासाठी एक होतात, पण राजकीय एकी होणे शक्य नसल्याचे चित्र आहे. उदाहरण घ्यायचे झाले तर दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुकीत प्रभाग सतरामध्ये मुस्लिम समाजाची सुमारे अठरा हजार मते होती. त्या खालोखाल मोची समाजाची दहा हजार मते, त्यानंतर लोधी समाजाची चार हजार मते. त्या निवडणुकीत लोधी समाजाचे तीन नगरसेवक निवडून आले. एकही मुस्लिम आणि मोची समाजाचा नगरसेवक विजयी झाला नाही. लोधी समाजाने एकी करून तीनच उमेदवार उभे केले, पण मुस्लिम आणि मोची समाजात एकमेकांच्या विरोधात चौघे उभे होते.